एकदा आदी शंकराचार्य खूप आजारी होते. त्यांना पाण्याचा एखादा पेला उचलून पाणी पिता यावे इतकंही शक्य होईना. तेव्हा शंकराचार्यांनी आपण आजवर भगवान शंकरावर खूप स्तोत्रे रचली, पण माता भवानीवर काहीच रचना केली नाही याची जाणीव झाली. ते जगज्जननी भवानीला शरण गेले. शिवाबरोबर शक्तीचं महत्त्व त्यांनी जाणलं आणि भवान्यष्टकम ची रचना केली. भवानी अष्टकात शंकराचार्य माता भवानीची शरणागत होऊन प्रार्थना करतात. आता महत्त्वाचा प्रश्न हा पडतो की हे आदी शंकराचार्य नेमके कोण होते? शंकराचार्य हे हिंदू धर्मातील सर्वोच्च आचार्य मानले जातात. आद्य शंकराचार्यांनी द्वारका मठ, जगन्नाथपुरी मठ, शृंगेरी मठ आणि ज्योतिर्मठ येथे चार पीठे निर्मून त्यावर प्रत्येकी एक पीठासीन शंकराचार्य नेमून आचार्य परंपरा घालून दिली. या आदिशंकराचार्यांनी प्रस्थानत्रयींवर ब्रह्मसूत्र, उपनिषदे व भगवद्गीता आणि अन्य विषयावर अनेक भाष्यग्रंथ लिहिले आहेत. त्यांनी तत्त्वज्ञानविषयक ग्रंथ, संस्कृत स्तोत्रे आणि तत्सम काव्य रचले आहेत. त्यांच्या अनेक पद्यरचना अनुप्रासादी काव्यालंकारांनी ओथंबलेल्या आहेत. तर हा फोटो बघून तुम्हाला समजलंच असेल. यांची आणि अजून बऱ्याच संतांची माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.